नमस्कार. अळूच्या बाबतीमध्ये सर्वांना माहिती आहे, तरीसुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला अळूचं पानाची थोडक्यात माहिती देतोय. या ठिकाणी बघा, अळूचं केवढं मोठं पान, लहान आकाराची पानं, मोठ्या आकाराची पानं पण असतात. या ठिकाणी हा एवढा मोठा पसरट भागाचं पान गडद हिरव्या रंगाचं आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी पानाचा वरचा पृष्ठभाग जो आहे त्याला पर्णतल म्हणतात आणि पर्णतलापासून तीन मुख्य शिरा निघतात. इथून इथपर्यंत, ह्या टोकापर्यंत, पर्णटोकापर्यंत एक मध्यशीर, त्यानंतर इथून मागच्या बाजूला दुसरी मध्यशीर, इथून तिसरी मध्यशीर. या ठिकाणी पानाचा आकार हा बदामासारखा आपल्याला दिसतो. आणि या ठिकाणी बघा, मुख्य मध्यशिरेपासून आणखी अशा उपशिरा या बाजूला या बाजूला दिसतात. त्यामुळे पानाला एक पसरट पणा आपल्याला दिसतो. त्याच बाजूला या ठिकाणी बघा, मागच्या बाजूला सुद्धा ह्या शिरा ज्या आहेत त्या स्पष्ट हिरव्या रंगाच्या दिसतात. त्यामुळे पान जे आहे ते पान पसरट राहतं, क क होत नाही, लवचिकपणा होत नाही. त्यानंतर पानापासून हा देठ इथे इथून ह्या देठ जो आहे तो मुळापर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. एका झाडाला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ अशा प्रकारच्या देठ आणि देठाच्या वरच्या टोकाला हे पानं दिसतात. अळूची माहिती तुम्हाला आहेच. या पानाचा उपयोग स्वयंपाकामध्ये खाण्यासाठी होतो. अळूवडे, भाजी किंवा इतर स्वयंपाकासाठी सुद्धा हे पान वापरतात, देठ वापरतात. याच्यामध्ये कॅल्शियम ऑक्झलेट ह्या स्फटिकयुक्त घटक असतात आणि त्यामुळे याची भाजी करताना कोकम किंवा चिंचेच्या पानामध्ये हे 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 व्यवस्थित करून ते खाण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. नाहीतर घशाला, जिभेला खवखवणे हा अशा प्रकारचा एक प्रकार पाहायला मिळतो. त्यामुळे भाजी करताना किंवा अळूवडी करताना या ठिकाणी आपल्याला चिंच किंवा कोकम घालून चांगल्या प्रकारची रेसिपी किंवा भाजी केली जाते. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आणखी अळूच्या पानाचे किंवा भाजीचे उपयोग सांगितलेले आहेत, ते बघा आणि त्या पद्धतीने आपल्या स्वयंपाकामध्ये याचा नित्यनियमाने उपयोग करा. धन्यवाद.